सावधान. अरे बापरे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि आता तर सध्या पप्पा तो सुरुवात करत आहेत. दोन फुल चक्री हे इथं लावलेले आहेत, एक वळीत पाच राहिलेले आहेत.
कुठे चक्र? एवढे एका वेळ लावते आता.
एक एक लावा. खूपच दिवसांनी लास्ट आता आलेला आहे, मस्तपैकी सजवलेला आहे.
हे शोभते का नाही कोणाला? तुम्हाला लावायला
हळूहळू लावा, पलीकडचं लावा, तिकडनं स्टार्टअप करा मस्तपैकी. मम्मी पण इथं उभारलेले, बाग्याचा पण इथं लुडबुडिंग. आणि आज ही दादाची फटाकडे आहेत, त्यांना ते कुठनं आणलं हे समजा मला. पेटते का नाही का त्यामुळे त्यामुळं खूपच भीती वाटते, कधी फुटल कधी नाही.
होतच नाही ते.
दुसरी लावा भाऊ.
काय उपयोग आहे? दुसरी तसाच नाही, लांब फेकून दिलं पाहिजे पाण्यात,
होय.
काय उपयोग नाही.
हम्म उठा. एक नंबर. दादाची पलपल आठवण येते आता सध्या.
तेरे पास कोई और रास्ता है?
Good morning, welcome to my new blog. आज आहे तुलसी विवाह. तर आज संध्याकाळी आल्यावर तुळशी विवाह करत आज लाईटिंगचा शेवटचा दिवस आणि फटाकड्याचा पण. दादाने जे फटाकडे आणलेले आहेत त्याचा आज आज शेवट करू, बघूया काय होतं आज. चला साहेबांना फिरवतोयच. मॉर्निंग वॉकिंग काळूला होणे गरजेचीच आहे, नाहीतर होईल मोठा सोंड्या. मॉर्निंग वॉकिंगमुळे जराशी कुठंतरी फिरवावं लागते, काय करायचं. चला मस्तपैकी सूर्य आलेला आहे, रानं भिजवलेलं आहे, त्यामुळे गारटं जरा जास्ती. आज जरा गारटं कमी आहे, जास्त नाही, गारटं कमी आहे. चला फिरवू आला, चाललेलं आहे रिटर्न वापसी, आणि मग तुम्हाला भेटतो घरी गेल्यावर.
एमर्जन्सी एखादा गडबड विसरला तर राहून द्यायचा असतं काढून असा
बर चला, अजून काय
नाही तर तिथे ड्रावर ठेवायचं, तिकडे आणायची गरज नाही.
काय सांगताय काय? बर, स्वयंपाकाची तयारी चालू दिसते मॅडमजी.
हं. हा
मॅडमची स्वयंपाकाची तयारी दिसते.
स्वयंपाक नाही बा त्याला.
बघा असा तुळशी पूजेमुळे लवकर आलेला आहे आज.
डोक्यात हेडाक डोळ्याचं हेडाक ते मिटला.
बर, आणि मानाचं हेडॅक, मानेचे हेडॅक म्हटलं का?
हा हा नाही मानेत नाही.
माने आता घरात आला का चुकणार, बाहेर गेला का चुकत नाही.
अरे अरे असं आहे.
ते अंग गरम झाल्यामुळे तरी माणसानं कसं इथनं जाऊ तर वापस तर हे वाटतं नाही.
बर,
अगो बाई, तुला इतकी कशाला नाही घरा घरी होतीच की
आणि कशाला आणली रे
कुठं आहेत फुलं?
सांगायचं हे काय
आणि हार,
हार आणलंय कशाला आणायचं मग?
हार पण आहे त्यात.
बाबा आपल्यात फुलं होते रे, दिली जास्त दिवाळी ठेवलेली फ्रीज मध्ये आहेत ती.
तुळशीला घालत नाही तो यार. कुठली असली?
हा
बर, काय सांगताय?
नुसतं विचारलं असं चालत.
हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इकडं नैवेद्य चालू आहे. इकडं तुळशी विवाहाचं आम्ही लावलेलं आहे, थोडं थोडं मस्तपैकी चाललेलं आहे तुळशी विवाहाचं. आणि तुळशी विवाह होय आहे, तुझा फोटो काढायचा, तुझं झालंय सांग म्हणलेलं.
काढ माझा फोटो इकडे झालं की माझं र.
झालं? कसं झालं?
ठीक आहे सरळ. अय्यो जरा दिले की
अक्षता घे त्यातल्या तांदूळ कुठं आहेत?
अक्षता घेतलेले आहेत पप्पांनी. आणि मम्मीचा थोडं फोटो काढतो आणि मग विवाहाला सुरुवात करू.
जरा
सावधान. अरे बापरे. आणि आता तर सध्या पप्पा तो सुरुवात करत आहेत. दोन फुल चक्री हे इथं लावलेले आहेत, एक वळीत पाच राहिलेले आहेत.
कुठे आहे चक्र? एवढे एका वेळ लावते असं
एक एक लावा. खूपच दिवसांनी लास्ट आता आलेला आहे, मस्तपैकी सजवलेला आहे.
हे पेटते का नाही कोणाला तुम्हाला वाजवायला
हळूहळू लावा, पलीकडचं लावा, तिकडनं स्टार्टअप करा मस्तपैकी. मम्मी पण इथं उभारलेले, बाग्याचा पण इथं लुडबुडिंग. आणि आज ही दादाची फटाकडे आहेत, त्यांना ते कुठनं आणलं हे समजा मला.
इकडे इकडे
पेटते का नाही काय त्यामुळे त्यामुळं खूपच भीती वाटते, कधी फुटल कधी नाही.
होतच नाही.
दुसरी लावा भाऊ.
काय उपयोग होईल दुसरी तसं असणार नाही. लांब फेकून दिलं पाहिजे पाण्यात,
होय.
काय उपयोग नाही.
हम्म उठा.
सर बाजू इकडे.
एक नंबर. दादाची पलपल आठवण येते आता सध्या.
दादा दादा
तेरे पास कोई और रास्ता है?
काय त्यात शिरलाय
आणला त्यांना ना, त्यामुळे तसं
मग तो जाळा नेलेला वाजले परत ना दोन तीन कशाला.
असं आहे वे.
हा.
जाळाय नसते असलं, डायरेक्ट फेकून द्यायचं असते. अरे बापरे. चला आता वा, आता हे पेटणारच आहे.
एक तरी आहे का?
खालनं धूर सुटला म्हणजे फुटते काय लांबसर का? अय्यो, एक नंबर.
घबराय बघ, इकडे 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 ये ये. पप्पा फो पाऊस उडवतो आणि तू कुठं जातोय? पोळल की तुला. ही आहे मजा. पप्पांनी खूप दिवसांनी मजा घेतलेली आहे अशी. अरे बापरे, आहा, स्लोली स्लोली चालले. अरे बापरे, वाकडे तिकडे जाते, लांब वा. एक नंबर. दोन उडलेले आहेत, तिसरी तीन राहिलेले आहेत. सेफ्टी करणं जरुरी आहे, सेफ्टी राहिलंच आहे पाहिजे. फटाकड्यापासून लांबच, जितकं लांब होईल तेवढं चांगलं आहे. कशी फटाकडी उडेल सांगता येत नाही. या बघा, पाऊस म्हणायचा का चिटकी म्हणा. ए तो इकडे इकडे चक्र लाव मम्मी, त्यावेळेसारखं
बापरे बघे.
जमते ना बघा.
हो दे चक्र. लांब न लाव मम्मी, तोंड तिकडे कर आणि तू इकडे साईडला उभा.
लांब धरायचं,
कसं आहे, असं आहे का?
हा बरोबर.
फिरवायचं फक्त.
असं बसलंस कुठं, उठ तिथनं.
उठ उठ, फिरल पार ना फिरतंय.
हा
अजून सांगितलं ऐकलंय कधी?
फिरू दे की व पेटलं तर पाहिजे की.
<laughs> असा विषय बाबा, हे जोरदार विषय आमच्यात मम्मीचा.
पेटलं पाहिजे ना. हाय का?
फटाडीच अशी आणल्या जातात की.
आपणच
हा पेटले पेटले, कडल पेटले वे.
कडं पेटलं.
सर बाजूला
हा वा, ब्लॉकमुळं अडकते, ब्लॉकमुळं. एकच राहिलं मम्मी, पटकन.
हा पेट्रोल चला पटकन, अगरबत्ती बंद करा, चला.
चला जेऊ.
बघा पण लगेच पहिलं
हे कशाची भाजी आहे? पहिल्यांदा बघतो कसली भाजी.
करडा
करडाची भाजी आहे गाईज,
पहिल्यांदा कशी बघतो कायम सांगली कसं आणतोय
पण नाव विसरलेलो. करड्या सांगलीत जास्त होत होती, इथं कमी आहे.
इथं कमी झालं.
काकडी आहे, चपाती आहे, खाऊया मग भेटू परत. चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.